नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्याच घटनेवर बोलणार आहोत. धक्कादायक म्हणता येईल अशी घटना. सेसमी स्ट्रीट माहिती आहे ना? त्यातला तो लाल रंगाचा लाडका मपेट एल्मो, त्याचं जे अधिकृत X अकाउंट आहे ते हॅक झालं होतं नुकतंच.
हो.
आणि याचबद्दल आपण आज जरा सविस्तर बोलूया. आपल्या चर्चेचा आधार आहे एल्मो हॅक, द्वेषपूर्ण संदेश आणि राजकीय वाद या नावाचा एक लेख. त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघू. आपला उद्देश काय, तर नक्की काय झालं, कोणते मेसेजेस होते, लोकांच्या प्रतिक्रिया कशा होत्या आणि हो, सेसेमी वर्कशॉपने काय म्हटलं, याचे परिणाम काय असू शकतात, हे सगळं समजून घेऊया. विचार करा ना, एल्मो म्हणजे अगदी लहान मुलांच्या निरागसतेचं प्रतीक आणि त्याच्या अकाउंटवरून असले मेसेजेस म्हणजे अत्यंत आक्षेपार्ह, प्रौढ भाषेतले, हे खरंच धक्कादायक आहे. चला जरा खोलवर पाहूया काय आहे हे प्रकरण. तर गोष्ट अशी आहे की साधारण रविवारी एल्मोचं X अकाउंट हॅक झालं आणि त्याचे फॉलोअर्स पण कमी नाहीत, म्हणजे जवळपास 6,40,000पेक्षा जास्त लोक फॉलो करतात त्याला.
हां, खूप मोठी संख्या आहे.
आणि मग हॅकरने ताबा घेतल्यावर काहीतरी विचित्र गोष्टी पोस्ट करायला सुरुवात केली.
हो, म्हणजे त्यातलं जे कंटेंट होतं ते खूपच गंभीर होतं.
हो, तेच. म्हणजे अनेक आक्षेपार्ह आणि ज्यूविरोधी संदेश होते म्हणे. त्यात अगदी द्वेषपूर्ण भाषा होती आणि काही रिपोर्ट्सनुसार तर ज्यू लोकांविरुद्ध हिंसेचं आवाहनही होतं.
बरोबर. इतकंच नाही तर काही युजर्सना पण त्यांनी उत्तरं दिली, तीही अतिशय वाईट भाषेत.
बापरे.
अर्थात हे नंतर डिलीट करण्यात आलं सगळं, पण तोपर्यंत जे व्हायचं ते झालंच होतं. अनेकांनी पाहिलं होतं ते.
आणि यात अजून एक अँगल होता ना, म्हणजे केवळ द्वेषपूर्ण संदेश नव्हते.
अगदी. इथेच गोष्ट जरा रंजक वळण घेते. या द्वेषपूर्ण संदेशांच्या पलीकडे जाऊन काही थेट राजकीय हल्ले पण होते. म्हणजे हेतू फक्त सामाजिक द्वेष पसरवणं नव्हतं असं दिसतंय.
अच्छा, कसं काय?
उदाहरणार्थ, एका मेसेजमध्ये अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना इस्रायली पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांचं कठपुतळी असं म्हटलं होतं.
एल्मोच्या अकाउंटवरून?
हो, एल्मोच्या अकाउंटवरून. आणि दुसऱ्या एका पोस्टमध्ये ट्रम्पनी ते गाजलेले ॲपस्टाईन दस्तऐवज जाहीर करावेत अशी मागणी केली होती.
अरे देवा, म्हणजे हे प्रकरण फक्त हॅकिंग पुरतं मर्यादित नव्हतं पर.
अजिबात नाही.
आणि याचा परिणाम पण झाला ना लगेच, काही राजकीय प्रतिक्रिया पण आल्या.
हो, अगदी. काही रिपब्लिकन खासदारांनी लगेच PBS, public broadcasting service जी आहे,
जी सेसमी स्ट्रीटला निधी पुरवते.
बरोबर, तिला मिळणाऱ्या सरकारी निधीवर पुन्हा एकदा प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि त्यांनी संदर्भ दिला की सेसमी स्ट्रीटनी पूर्वी LGBTQ pride महिना साजरा केला होता, त्यामुळे हा निधी द्यावा की नाही यावर विचार व्हायला हवा.
ओके, इथे एक गोष्ट स्पष्ट करायला हवी की आपण फक्त स्रोतात जी माहिती दिली आहे ती सांगतो. यात आमचा कोणताही राजकीय दृष्टिकोन नाही.
हो, हे महत्वाचं आहे.
पण लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या? म्हणजे सर्वसामान्य युजर्स काय म्हणाले?
लोकांमध्ये प्रचंड खळबळ उडाली. सोशल मीडियावर म्हणजे अनेकांनी धक्का आणि अविश्वास व्यक्त केला. कसं शक्य आहे? काही जणांनी अर्थातच नेहमीप्रमाणे या परिस्थितीची खिल्ली उडवली, मीम्स बनवले असतील.
पण एका युजरची कमेंट खूप बोलकी होती. त्याने लिहिलं होतं की एल्मोमुळे माझ्या मनावर कायमचा ओरखडा उमटला आहे.
अरे बापरे! म्हणजे लोकांच्या भावना किती तीव्र होत्या हे दिसतंय.
हो, कारण एल्मोची जी प्रतिमा आहे ती निरागसतेची आहे. त्याला असा धक्का बसणं अनेकांना सहन झालं नाही.
आणि मग सेसमी स्ट्रीटची जी मूळ संस्था आहे, सेसमी वर्कशॉप, त्यांनी काय केलं?
त्यांनी लगेच प्रतिक्रिया दिली. त्यांच्या प्रवक्त्याने कन्फर्म केलं की हो, हॅकिंग झालं आहे आणि त्यांनी स्पष्ट म्हटलं की एल्मोच्या X अकाउंटवर एका अज्ञात हॅकरने ताबा मिळवून अत्यंत घृणास्पद संदेश पोस्ट केले, ज्यात ज्यूविरोधी आणि वंशभेदी पोस्टचा समावेश आहे. आणि ते म्हणाले की आम्ही अकाउंटवर पूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी तातडीने काम करत आहोत.
बरं झालं त्यांनी लगेच पावलं उचलली.
हो, पण ही घटना पुन्हा एकदा तोच प्रश्न समोर आणते, हाय प्रोफाईल अकाउंट्सची सुरक्षा. म्हणजे विचार करा, एल्मोसारखं पात्र जे जगभर ओळखलं जातं, भावनिकदृष्ट्या लोक जोडलेले आहेत त्याच्याशी, त्याचं अकाउंट जर असं हॅक होऊन त्याचा असा गैरवापर होऊ शकतो, तर मग सायबर सुरक्षेची आव्हानं किती मोठी आहेत.
खरंय, म्हणजे फक्त तांत्रिक नाही तर भावनिक परिणाम पण किती मोठे असू शकतात याचे हे उदाहरण आहे. तर या सगळ्याचा आढावा घेतला तर काय दिसतं आपल्याला? एल्मोचा अकाउंट हॅक झालं.
त्यावर धक्कादायक, द्वेषपूर्ण राजकीय संदेश आले.
लोकांमध्ये संमिश्र पण तीव्र प्रतिक्रिया उमटल्या.
राजकीय वर्तुळात PBS निधीचा मुद्दा परत वर आला.
आणि सेसमी वर्कशॉपने तातडीने प्रतिसाद दिला. हे सगळे मुख्य मुद्दे.
अगदी. पण या तात्पुरत्या धक्क्याच्या आणि सुरक्षेच्या प्रश्नांच्या पलीकडे जाऊन जर विचार केला ना, तर ही घटना एका मोठ्या आणि कदाचित अधिक गंभीर वास्तवाकडे बोट दाखवते.
कोणत्या वास्तवाकडे?
की आजच्या या डिजिटल जगात ज्या गोष्टी आपण बालपणाशी, निरागसतेशी जोडतो, म्हणजे एल्मोसारखी प्रतीकं, त्यांना सुद्धा कशाप्रकारे राजकीय हत्यार बनवलं जाऊ शकतं किंवा सामाजिक संघर्षात ओढलं जाऊ शकतं. ज्या गोष्टींना आपण एक प्रकारचं पावित्र्य देतो, त्यांनाही असं सहज डागळता येतं किंवा वापरता येतं, हा विचार नक्कीच करायला लावणार आहे, नाही का?